नमस्कार सगळ्यांना. थंडीचे दिवस चालले तर आता आमच्या साहेबांचं बघा कसं व्यायाम चाललाय. सकाळी जातात जिमला ती, पण संध्याकाळी पण ही असा एक्सरसाइज अशी व्यायाम सगळा करते ती. त्यांचा फुल डाएट असतो. हे बघा असे प्लॅन करतात ते, आम्हाला तर येत पण नाही, काय म्हणजे त्याला माहीत नाही. सातत्य खूप असतं त्यांचं, त्याच्यामुळं सकाळनं जिम दोन तास अडीच तास, संध्याकाळी हा व्यायाम. आणि खाणं डाएट असतो. हे बघा जिमवरून आल्यावर असे अंडे उकडून आणि फक्त पांढरा भाग खात्यात अंड्याचा, ती पिवळं खात नाही अजिबातसुद्धा. आणि कडधान्याचा उत्तप्पा, एवढंच एवढ्याचाच नाश्ता करतात. आणि संध्याकाळी मी तुम्हाला ती पण व्हिडिओमध्ये टाकल, संध्याकाळी ती काय खातेत संध्याकाळचं जेवण. संध्याकाळचं जेवण पण त्यांचं नसतं, कारण ती प्रोटीन करून पितात संध्याकाळी. तर कसं प्रोटीन बनवतात ती पण तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकल, दाखवल मी. आणि हे बघा कोण काय खातंय तर कोण काय खातंय, कोण डाएट करतंय तर कोण चकली खातंय.
चकली देऊ का अजून? धर धर की.
हा मुलगा किट्टू बघा आमचा कसा चकली आवडते त्याला, असंच चकली खातोय, चव लावून चकली खातोय अगदी.
कसा खातो चकली बघा. संपली की द्यावी लागते त्याला चकली. बघा चकलीच आवडती किटूला.
लय आवडते त्याला चकली,
शेव आवडती, चकली आवडती, दिवाळीचं सगळं फराळाचं त्याला आवडतं.
दे म्हणतो आणि चकली खातो. कोण डाएट करतंय, कोण हेल्दी खातंय तर कोण तेलकट खातंय, काय करावं.
ही चकली खाते तर दे म्हणला मला.
तर लाईक करा, सबस्क्राईब करा.